नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथील बाजारपेठ येथील व्यावसायिक व स्थानिक नागरिक यांचे दीपक चौक ते आंबेडकर चौक दरम्यान असलेला बाजारपेठ रस्ता करण्यासाठी ग्रामपंचायतीला निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की, दीपक चौक ते आंबेडकर चौक दरम्यान असलेला बाजारपेठ रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून या रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यात पावसाचे पाणी साचत आहे. आठवड्यातून दोन दिवस बुधवार रविवार आठवडा बाजार भरवला जातो. त्यामुळे कचरा त्या ठिकाणी पडून मोठ्या प्रमाणात दुर्गंधीही सुटते व डासांच्या प्रमाणातही वाढ झाली आहे. तसेच रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांनी लहान मोठे अपघातही घडत आहेत. त्यामुळे ग्रामपंचायतीने दीपक चौक ते आंबेडकर चौक दरम्यान बाजारपेठ रस्ता लवकरात लवकर करण्याची मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर बाजारपेठमधील व्यावसायिक तसेच स्थानिक नागरिक यांच्या सह्या आहेत. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.